तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मित्रांनो, आता आंबेगळी घाट सुरू होतोय. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी इथेच 32 दातांचा बोकड फाडला होता, तोच अफजल खान. आणि आलोय आता प्रतापगडवर.
एसीतून अफजल खानला बाहेर काढला, नॉन एसी मध्ये आणून ठेवला.
प्रतापगड
9 पायऱ्या चढल्यानंतर आपण थकलो. ही तोफ आहे, हा मशाल ठेवायचा दगड आहे. त्यावेळेला तोफा पेटवायचे, त्यांना आग लावे म्हणायचे.
म्हणजे इच्छापूर्ती केदारेश्वर मंदिर आहे. हे आपल्या प्रतापगडवरील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, एकदम सुंदर असे स्मारक बनवले आहे. शिवाजी महाराजांचे कुलदैवत माता तुळजाभवानी या मंदिरात आलोय. महाराज बघू शकता, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार 80 किलोची पार आहे. त्या
महाबळेश्वरहून येताना तुम्हाला उजव्या हाताला प्रतापगडावर जाणारी कमान दिसेल.
मित्रांनो, आम्ही काल महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर महाबळेश्वरमधले 1-2 पॉईंट कवर केले आणि रात्री 11 वाजता आम्ही रूमवरती आलो. आम्ही दिवसभर खूप दमल्यामुळे लगेच झोपे गेलो आणि सकाळी उठून पाहतो मी तर काय 8 वाजले होते. आज आम्हाला प्रतापगड एक्सप्लोअर करायचा होता, तसेच महाबळेश्वरमधले राहिलेले काही पॉईंट पण एक्सप्लोअर करायचे होते. काल दिवसभर, काल जवळ 150 ते 200 किलोमीटर बाईक राईड करून अक्षरशः आमचे हाडे मोकळे झाले होते. म्हणून आम्ही खूप दिवसभर खूप दमलो होतो, तरी पण आम्ही महाबळेश्वरमधले 1-2 पॉईंट कवर केले आणि आज प्रतापगड एक्सप्लोअर करायचा होता म्हणून मी लवकर उठून वॉशरूमसाठी निघालो. बाकीचे मेंबर झोपलेच होते, पण मी आवरून तुम्हाला वॉशरूमवरून आल्यानंतर म्हणलं चला तुम्हाला मी रूमच्या बाहेरचा नॅचर, निसर्ग, हा महाबळेश्वरमधला सकाळचा निसर्ग कसा असतो ते दाखवतो. चला तर पाहू तुम्हाला.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आहे महाबळेश्वरमध्ये फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे झाली. आता थेट जाणार आहे आम्ही प्रतापगडला. प्रतापगड एक्सप्लोअर करून मग आम्ही महाबळेश्वरचे राहिलेले जे पॉईंट आहेत ते कव्हर करून आम्ही डायरेक्ट परतीचा प्रवास सुरू करणार. रूममध्ये लोकेशन बघा, आता सगळं आवरलंय. तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात, आवडत असेल तर लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढे. नमस्कार मित्रांनो, आता आलोय आम्ही वेण्णा लेकच्या इथं. प्रतापगडला चाललो होतो, म्हणलं जाता जाता हे तुम्हाला दाखवावं. हे बघा वेण्णा लेक, पाणी भरपूर कमी आहे, नाहीतर एक 2 महिने नाही इथपर्यंत पाणी येतं भरपूर. आता काहीच पाणी नाही, काहीच. बोटिंग वगैरे चालू आहे मस्त आणि गर्दी भरपूर होतच आता. अजून तर एवढी नाही पण भरपूर गर्दी होईल. इकडे इकडे गाडी आली बघ, भरपूर गर्दी होईल असं वाटतंय, कारण भरपूर गाड्या आहेत, ट्रॉफिक. पाऊस तर सकाळपासून नाही झाला, पण एक तर दुपारून होण्याची शक्यता आहे, कारण सारखा पाऊस येतोय जातोय. हे बघा काहीच पाणी नाहीये, पाणी भरपूर कमी, पण आता एक महिन्यानेच बघा तुम्ही भरपूर पाणी होईल. हे जंगल आणि इथं पहिले घोड्यासाठी, आता घोड्यांसाठी आहे ना, जे घोड्यांची सफारी करतात का त्यांच्यासाठी नवीन बनवले त्यांनी, पहिले एवढं नव्हतंच. चला आपण डायरेक्ट प्रतापगडवर जाऊ, तिकडे भेटू. मित्रांनो आता आंबेगळी घाट सुरू होतोय आणि मी काय घाटात शूटिंग वगैरे घेणार नाहीये, प्रतापगडवर जाऊन मिळतो तुम्हाला. घाटचं सेक्शन चालू झालंय आता. मित्रांनो आता आम्ही आंबेनळी घाटातच आहे, पण तुम्हाला जाता जाता म्हणलं एक दृश्य दाखव. हे बघा नैसर्गिक नॅचरल, हे जावळीचं खोरं आहे पूर्ण आणि तो दिसतो का तुम्हाला समोर प्रतापगड? तुम्हाला झूम करून दाखवतो मी. दिसला का आपला? आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी इथेच 32 दातांचा बोकड फाडला होता, तोच अफजल खान, आणि एक मोठा प्रताप झाला म्हणून ह्या किल्ल्याला प्रतापगड नाव दिले. आता आपण तिथं जाणार आहे, तुम्हाला पूर्ण माहिती मी गडावर गेल्यावर देतो. हे जावळीचं पूर्ण खोरं आणि आंबेनळी घाट. आपला ब्लॉग बघत राहा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आलोय आत्ता प्रतापगडवर. भरपूर गर्दी आहे, ट्रॉफिक बी भरपूर आहे. डायरेक्ट आपली टू व्हीलरवरती येते, डायरेक्ट पायऱ्यांपाशी येते टू व्हीलर. फक्त फोर व्हीलरला जागा नाही, फोर व्हीलर डायरेक्ट खाली पार्किंग करावं लागतं. आत्ता पायथ्याशी आलोय, आपला अजून मित्र येतोय एक, तो बाईक मागच अडकलाय थोडा ट्रॉफिकमध्ये. इकडे बघा हा मेन दरवाजा दिसतो तुम्हाला, दिसत असेल इथून पायऱ्यांनी मेन दरवाजा. आणि तो तिकडे दिसतोय का सरळ, मी तुम्हाला झूम करून दाखवतो बॅक कॅमेऱ्याने, मधुमकरंदगड. हे बघा मित्रांनो, हा मधुमकरंदगड. इथून आम्ही थोडं आपली बाईक पार्क केली इकडे आणि इथून थोड्या पायऱ्या चढून एक 5 मिनटं डायरेक्ट दरवाजापाशी जाते.
बघू शकता, हा आपला प्रतापगड.
फटका करून 40 लोकांनी अडवायचं. राजांच्या हात टारोड नव्हता. राजांच्या हात टारोड असता तर अफजल खान बुलेटवर बसून इथे आला असता. शिवाजी राजे अफजल खान दोघांची भेट हे समोरच्या घरामध्ये झाली बघा. आता घर नाहीये, तुम्ही याच्या आधी आला असाल, तिथे बंगले होते बघा. मागच्याच महिन्यात 10 नोव्हेंबरला अफजल खानचं अतिक्रमण हटवलं. एसीतून अफजल खानला बाहेर काढला, नॉन एसी मध्ये आणून ठेवला. हे भेट तिथे झालेली आहे. तो पायथा आहे. शिवराय अफजल खानच्या भेटीला गेले. ही पायवाट आहे बघा, या पायवाटीने गेले. राजांच्या वेळीची पायवाट आजही चालू आहे. तिला म्हणतात नागमोडी वाट. म्हणजे कुठलाही शत्रू जर गडावर आला तर इथून आला की आपण त्याला इथे अडवू शकतो ना. म्हणून गडाच्या पायथ्याशी शिवाजी राजांची भेट झाली, तिथेही झालेले. आपण काय अजून अफजल खानच्या वधाची माहिती घेतली नाही. तिथे बसू, सविस्तर माहिती घेऊ. जाताना पहिल्या पायरी नमस्कार करू आणि मग वर जाऊ. त्याचं कारण सांगतो का नमस्कार करायचा तो. तर आपण म्हणतो ना, मी 96 कुळी मराठा, 96 कुळाची कुलदैवत तुळजा भवानी. आपण जो नमस्कार करतो तो आई बाबांना करतो, कुलदैवतेला करतो. समोर बघा, तिसरा डोंगर दिसतोय का उंच? तो मधुमकरंद गड आहे, 14 मैल आहे. इकडे पहा, गडाचा दरवाजा दिसतोय का? दरवाजा दिसत नाही. सगळी सविस्तर माहिती पुढे घेऊ चला. नेहमी म्हणतो मी 96 कुळी मराठा, 96 कुळाच्या 96 पायऱ्या चढल्यानंतर आपण थकलो. शत्रूचा हत्ती दरवाजा तोडा येऊ शकत नाही. हा गडाचा गेट आहे, आजही बंद केला तो उघडला. तुमच्या आशीर्वादाने, उद्देश्वराच्या कृपेने आमची गडावर 40 घरं आहेत. मी स्वतः गडावर राहतो, उत्तेकर आडनाव आहे. शिवरायांपासून 13वी पिढी चालू आहे. आम्हाला 2 रुपये मानधन आहे. दरवाजा बंद करणे उघडणे प्रथा चालू आहे. दरवाजामध्ये जी तोफ आहे त्या तोफेचं वजन आहे सरासरी 650 किलो.
बोल ना.
मारा जातो 7.5 मैल. ज्यावेळेला अफजल खान निघाला वाईताला, तेव्हा राजे राजगडला होते.
वेळ होईल जरा का रे? हॅलो.
राजे राजगडला असताना अफजल खानचं लक्ष राजगडला जाणार.
हॅलो. हा, येतोय का आवाज?
राजगडला जाऊन अफजल खान काय घेणार? रायरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुपखोर, भोरखोर, जावळीखोर, हिडोसखोर, वाईखोर, राजगड.
अरे उशीर होईल, बोल ना.
राजे तातडीने राजगड सोडला.
काय सांगता येत नाही का रे?
राजे प्रतापगडला आले. खानाचं पूर्ण लक्ष प्रताप.
येणार आहे
येऊन काही दिवस झाले, तेवढ्यात राजांना राजगडून जिजाऊचा निरोप आला, शिवबा आपण जेवायला बसला असाल तर हात धुण्यासाठी ताबडतोब राजगडला निघून या. असा का निरोप पाठवला? तिकडे सईबाई राणी साहेबा मरण पावल्या होत्या, म्हणून राजाने राजगडला बोलून घेतलं. आता राजाने सांगितलं असतं सईबाई वारले, तुम्ही राजगडला या, ते मावळे घाबरले असते. आता बघा, राजे आपला रोजचा मित्र दिसला, 2 दिवस दिसला नाही तर आपल्या चर्चा होते, मित्र गेला कुठे. जर राजे गडावर 4 दिवस दिसले नाही, मावळ्यांमध्ये चर्चा होणारच ना, राजे कुठे गेले. ही चर्चा अफजल खान पर्यंत गेली. अफजल खानने शिवरायांच्या मावळ्याने एक पत्र पाठवलंय, तेही आज आपल्याकडे उपलब्ध आहे. शिवाजीकडे राहत जीवाला मुखात, तुमचं काय, तुमच्या घरादाराचं काय. पत्र वाचून फुटला खंडोजी खोपडे. त्याने विचार केला, माझं काय, माझ्या घरादाराचं काय, माझ्या वतनाचं काय. वतनाने फुटलेला खंडोजी खोपडे. तेवढ्यात बहिर्जी नायकांनी राजांना निरोप पाठवला राजगडून. काय निरोप पाठवला? राज आम्ही जेवायला बसलोय, कारण राजे राजगड होते, बहिर्जी नाईक अफजल खानच्या फौजेत होते. राज आम्ही जेवायला बसलोय, जेवता जेवता घासामध्ये खडा सापडला, तांदळात खडे भरपूर झाले, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा येईल का काय लक्षात? जेवताना घासात खडा सापडला, आमचा जवळचा माणूस गद्दार झाला, तांदळात खडे भरपूर झाले, बरीचशी माणसं अफजल खानच्या वाटेल निघाले. खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा म्हणजे खंडोजी खोपडे फुटला. राजाने मावळ्यांना सांगितलं, कुणी घाबरू नका, मी अफजल खानला शरण जाणार आहे. मी शरण गेलो, 2 तोफा वाजवी, मारलो गेलो, 3 तोफा वाजवी, खानास मारलं, 5 तोफा वाजवी. मावळ्यांमध्ये कुजबूज चालू होती. शिवाजी राजे मारले, शिवाजी राजांची माणसं कापली, खान मारला, खानाची माणसं कापली. शिवरायांनी ते गनिमी कावा खेळलाय. खाना सांगितलं, खान साहेब तुम्ही येणार आहात, मला तुमचं स्वागत करायचे, नगारे सनई चौघडे वाजवायची परवानगी द्या. त्या खानाचा वरचा मजला रिकामा, परवानगी देऊन टाकली. दुसरी अर्जी पाठवली, परवानगी दिली, माणसं पाठवा. खाना 200 माणसं पाठवली. आज माझ्या एकट्याचा एवढा आवाज आहे, 200 लोकांनी नगारावर केवढा आवाज होईल. खान गडाच्या पायथ्याशी पोहोचला आणि गडावरून धडाधड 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 नगारे वाजू लागले. खान खुश झाला, या अल्लाह, शिवाजी नगारे वाजवताय. शिवरायांचे वकील हळूच म्हणताय, खान साहब हे तुमचंच वाजवताय. काय वाजवतायत खानाच्या लक्षात नाही आलं. खान गडाच्या पायथ्याशी पोहोचला आणि गडावरून धडाधड 5 तोफा झाल्या, 5 तोफा झाल्या. लपून बसल्या मावळ्याला वाटलं अफजल खानला शिवरायांनी मारलं म्हणून 5 तोफा झाल्या. अफजल खानला वाटलं स्वागत होतंय म्हणून 5 तोफा झाल्या. कापाकापी चालू झाली. कापाकापीचा आवाज खानापर्यंत पोहोचू नये म्हणून ते नगारे होते. याला म्हणतात गनिमी काव्याचे युद्ध. या युद्धात एका मावळ्यानी एका लढाईत 600 लोक मारली. त्यांचं नाव आहे हंबीरराव मोहिते, गाव कराड शेजारी तळबीड. खंबीर तो हंबीर, गाव तळबीड. तुमच्याकडे बीड आलं ना.
मराठवाड्यात बीड आलं, इकडे आमच्याकडे तळबीड. आणि जगातली एक नंबर लढाई नेताजी पालकर प्रतापराव गुजर यांची लढाई आहे. आजपर्यंत नखांचा यूज दोघांनीच केलाय. सगळ्यात पहिली नख ही नरसिंहानी वापरले, वाघ नख माझ्या राजाने वापरले. समुद्र आरमार उभे करणारं पहिलं दैवत प्रभू राम आणि मग शिवराय. माझ्या राजांची लाईफ जर पाहिली तर 1630 जन्म आहे, 1680 मृत्यू, 50 वर्ष लाईफ आहे. 50 वर्षामध्ये वयाच्या 16 वर्षी पहिला किल्ला घेतला, 16 वर्ष लढाई नाही, 3 वर्ष मिर्झाराय जयसिंगाशी तह केलाय, 16 आणि 3 19 वर्ष लढाई नाही, 6 महिने राजा आग्र्याला आणि 4 महिने पन्हाळ्यात, 20 वर्षात लढाई नाही. बघा आज आपल्या देश जगातले 120 देश शिवरायावर अभ्यास करतायत. आपला दुश्मन देश कुठला?
पाकिस्तान.
त्या पाकिस्तानमध्ये 100 मार्काचा शिवरायांचा पेपर आहे आणि हिंदुस्थानात 20 मार्कांचा आहे. म्हणजे दुबईमध्ये पाटील कंपनी कोल्हापूरची पाटील कंपनी दुबईमध्ये शिवरायांच्या गाड्यांवर स्टिकर लावले होते. बघा हजारो स्टिकर मागून घेतली दुबईकरनी, दुबईवाल्यांनी. आणि दुबईमध्ये मोठी शिवजयंती होते. थायलंड, जपान, जर्मनी, टोकियो जगात शिवराय शिकवतात आणि आम्ही 3-3 जयंत्या बनवतोय. समोर बघा एक चौकणी खिडकी आहे बघा, हे समोर करवंदीचं झाड आहे ना, त्यात हार अडकलाय.
मी आलो
तो पहिला दगड, दुसरा दगड, तिसरा दगड आणि चौथ्या दगडावर चंद्र सूर्य कोरला. प्रतिपद चंद्राप्रमाणे शिवरायांचं राज्य कलेकलेने वाढत गेलं, सूर्यप्रकाशाप्रमाणे स्वच्छ आहे. समोर बघा एक चौकणी, इकडे या दादा, या मध्ये या, पुढे या, इकडे या. समोर एक चौकणी खिडकी दिसते, तिला नाव आहे चंग्या. हे तुम्हाला शब्द पुढे उपयोगी आहे. ही खिडकी तुम्ही या कोपऱ्यात दिसते का बघा, सारखं आतमध्ये दिसते का बघा, नाही दिसणार, त्या कोपऱ्यात दिसणार नाही.
मग
तिचा उपयोग असा आहे, इथे शत्रू आला तोफेने मारायचे. गड चढताना शत्रू तोंड कुठे होतं? दरवाजाकडे.
दरवाजा.
बाण कुठे होते? इकडे.
खिडकी.
आपण काय म्हणतो, पाठीवर मारा पण पोटावर नाही. तुम्हाला जनरल नॉलेज प्रश्न येते, तटबंदीला खिडकी असतात, त्यांना काय म्हणतात? चंग्या. त्यांचा उपयोग आहे हवा पास होते जोरात, पण हवा जाते नाही, त्या भिंतीवर आदळून भिंतीची माती निसटून जाऊ नये. दुसरा उपयोग सांगायला, दुसरा उपयोग तोफ मारायला आणि बाणीच्या दोरी लावून उतरायला. तटबंदीला खिडक्या असतात, आपल्या ह्याला दरवाज्यावर चाळण असते, चाळण म्हणजे छत्र असतात, त्याच्या तिथे असतात तेल ओतायला. इकडे तेल ओतू शकत नाही. आज जाताना माणूस भाजला पाहिजे. चला चला निकम जातोय. तोफ दिसते का? का तेव्हा जे विटंबना व्हायला लागले, तोफेवर बसून नको ते फोटो काढायला लागले, कोण त्या बाटल्या ठेवायला लागले बिस्तरीच्या, म्हणून आपण ती तोफ बाजूला काढली. ही तोफ आहे, हा मशाल ठेवायचा दगड आहे. त्यावेळेला तोफा पेटवायचे, त्यांना आग लावे म्हणायचे. आग लावेना कामं काय? शत्रू चाल करून आला, शत्रूच्या गवताच्या गंजीनं आग लावायची, दारुळेच्या कोठारं जाळायची, अन्नधान्यांची गोदामं जाळायची, म्हणून ते आग लावे होते. ते कामाचे, आपले बिना कामाचे.
चला येऊ फिरून. बघा पूर्ण जावळीचं खोरा मला दिसत असेल. इथे केदारेश्वरचं मंदिर आहे, म्हणजे इच्छापूर्ती केदारेश्वर मंदिर आहे. तुम्ही आपल्या चौथीच्या पुस्तकात पाहिलं असेल, या इतिहासाच्या पुस्तकात बघा हा झेंडा दाखवला जातो, ते हे चित्र आहे तिथे. मित्रांनो, जवळपास 40% गड फिरल्यानंतर मी आलो होतो गडावरच्या मध्यवर्ती म्हणजे वन विभागाने बनवलेल्या नवीन गार्डनमध्ये. आणि ह्याच गार्डनमध्ये आपल्या महाराजांचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक देखील उभारले आहे. हे स्मारक इतके सुंदर आहे की याच्याकडे बघून माझा पूर्ण थकवा दूर झाला आणि मन प्रसन्न झाले. या स्मारकाला लागणारा जो धातू आहे हा बाहेर देशातून मागवला होता. जवळपास या गार्डनमध्ये इतकी स्वच्छता आहे, खूप स्वच्छता आहे. आणि ह्या पुतळ्याला वन विभाग दरवर्षी पॉलिश केली जाते, म्हणून हा पुतळा चकचकीत असा दिसतो. या स्वच्छ अशा गार्डनमध्ये आम्ही थोडा वेळ आराम केला, त्याच्यानंतर पाणी वगैरे पिलो आणि आम्ही चाललो होतो गडाच्या पश्चिमेला असलेल्या सूर्यबुरुजाकडे. तर चला पाहूया. मित्रांनो, गडवर वरती महाराजांच्या स्मारकापाशी जाऊन वगैरे खाली आलो. आता घेतो आम्ही आता शिवाजी महाराजांची कुलदैवत माता तुळजाभवानी या मंदिरात आलो आहे. प्रतापगडवरील फेमस मंदिर आहे. तुम्हाला आतमध्ये मी दाखवतो, शूट करून देतात का नाही काय सांगता येत नाही, पण ट्राय करतो मी. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. बघा महाराजांची.
महाराजांची खुर्ची. मित्रांनो, हे बघू शकता सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार. मित्रांनो, गडावरती काही शिवकालीन वास्तूसुद्धा ठेवलेल्या होत्या. आता ह्या सर्व वास्तूंची नावे मला माहीत नाही, पण तरी मी सांगतो. हे होते आपण जे दळण दळतो ते जाते, पूर्वकालीन ह्याशी दळणासाठी जाते वापरायची. हे तुळस होती आणि हे तोफ वगैरे होती. हे तोफ तुटलेल्या अवस्थेत होती. आणि हे आपण ज्याच्यात दुधाचा वगैरे घाणा करतो ते कढाई, शिवकालीन कढाई अशा होत्या. त्याचं पूर्ण गंजून गेलेले आहे. मित्रांनो हे पाहू शकता शिवकालीन आहे ही पार. ही 80 किलोची पार आहे. त्या काळी ही पार घेऊन दगड फोडीचे काम करायचे. हे बहुतेक तोफ आहे, अंदाजे तोफ असेलच. हे पण हे पार आहे, हे दगडे फोडायचीच पार दिसते. आणि काय करत होते पहा तरी तुम्ही. मित्रांनो, आत्ता आम्ही प्रतापगडच्या खाली आलोय. बार किल्ला वगैरे सगळा एक्सप्लोअर केला, आता निघालो होतो. हे बघा, तुम्हाला आता मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. बघा, इकडे महाबळेश्वरकडे जाणार आहे आणि इकडे पोलादपूर महाडकडे जाणार रस्ता आहे. आणि इथेच तुम्हाला महाबळेश्वरून येताना राईट हँडला तुम्हाला प्रतापगडकडे जाणार बोर्ड, मोठी कमान लावली तुम्हाला, तिथून तुम्ही प्रतापगडकडे डायरेक्ट जाऊ शकता. तर आम्ही परतीचा रस्ता घेतो आता. महाबळेश्वरमध्ये 1-2 पॉईंट कव्हर करणार आहे.